हे इश्क नहीं आसान, इश्क बडा मुश्किल, इश्क के राही को मिलती नहीं मंजिल. बॉलिवूडमध्ये अशी अनेक गाणी आहेत जी प्रेमाच्या अडचणींचे वर्णन करतात. परंतु ही केवळ गाणी नाहीत, हे सत्य आहे. प्रेमयुगुलांना सहजासहजी लग्नाच्या ध्येयापर्यंत पोहोचता येत नाही. अनेकदा लोक प्रेमात पडतात आणि आपल्या आई-वडिलांना प्रेमविवाहासाठी तयार करू शकत नाहीत आणि पराभूत होऊन आपले प्रेम विसरण्यास भाग पाडतात. आज आम्ही तुमच्यासाठी काही टिप्स घेऊन आलो आहोत, ज्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या आई-वडिलांना लव्ह मॅरेजसाठी सहज तयार करू शकता. आजही भारतात अशी अनेक मुले आहेत जी आपल्या पालकांशी मोकळेपणाने बोलू शकत नाहीत. अनेकदा कौटुंबिक वातावरण असे असते की मुले आई-वडिलांसमोर मोकळेपणाने बोलणे तर दूरच, एकत्र बसायलाही घाबरतात. अशा परिस्थितीत ते आपल्या आई-वडिलांशी प्रेमविवाहाविषयी कसे बोलू शकतील? प्रेमविवाहासाठी आई-वडिलांची समजूत काढायची असेल तर सर्वप्रथम आई-वडील आणि तुमच्यातील संकोचाची ही भिंत तोडावी लागेल. आपल्या पालकांशी मनमोकळेपणाने बोला आणि समजावून सांगा की आपल्या जोडीदाराच्या आगमनानंतरही नात्यात कोणताही बदल होणार नाही.